नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि त्याबरोबर मस्त असे बटाट्याचे रावसाहेब म्हणजेच झणझणीत बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तुम्ही हे नाव पहिल्यांदाच ऐकलं असेल किंवा यूट्यूबवरती पाहिलंही असेल किंवा तुमच्या घरामध्ये कुणाला माहिती असेल तर त्यांच्याकडून तुम्ही ऐकलंही असेल. आणि ही बटाट्याचे रावसाहेब ही भाजी जी आहे ती बटाट्यापासून तयार केलेली आहे, झणझणीत आहे, गावरान पद्धतीने केलेली आहे आणि ही खूप जुनी रेसिपी आहे. आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये या बटाट्याचे रावसाहेब याची नोंद आहे. तर हे बटाट्याचे रावसाहेब कसे तयार झाले किंवा याला कसं नाव दिलं गेलं, कशावरून नाव दिलं गेलं हे मला काहीही माहिती नाही. जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. याबरोबर खाण्यासाठी मस्त अशी गरमागरम पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी कशी करायची ते सुद्धा मी या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. कारण आज आपला मिलेटचा दिवस आहे, रविवारी आपण मिलेटची रेसिपी पाहत असतो आणि या अगोदर मी तुम्हाला ज्वारीची भाकरीची रेसिपी दाखवली नाही. तर ही ज्वारीची भाकरी करताना यामध्ये मी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहेत. तुम्ही नवीन मुलींसाठी या खूप उपयोगी अशा टिप्स आहेत. तर ही रेसिपी पूर्ण पहा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी जर आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे रावसाहेब करण्यासाठी इथे मी दोन बटाटी असे उभी कट करून घेतलेली आहेत. सुरुवातीला याची साल काढून घ्यायची वरची आणि नंतर असे उभे काप करून घ्यायचे. खूप जाडही करायचे नाहीत आणि खूप पातळ सुद्धा करायचे नाहीत, असे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे काप आवडत नसतील तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये, चौकोनी आकारामध्ये हा बटाटा कट करून घेतला तरी चालेल. आणि इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे. त्याचबरोबर इथे मी छोटी अर्धी वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे. आणि इथे मी काय खडा मसाला घेतला आहे, त्यामध्ये एक तेजपत्ता आहे, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा आणि तीन ते चार काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून एक चमचा घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, चवीनुसार काळे तिखट किंवा लाल तिखट दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही वापरू शकता. थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरा आणि धण्याची पूड घेतलेली आहे आणि थोडासा चिमूटभर आपल्याला हिंग लागणार आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवले. यामध्ये सुरुवातीला आपण हे खोबरं भाजून घेऊयात. तर खोबरं मी इथे खिसून घेतलेलं आहे. ते हलकसं आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
हे बटाट्याचे रावसाहेब आहे ते असे झणझणीत आणि चमचमीत असतात, म्हणजे चमचमीत अशी बटाट्याची भाजी असते. त्यासाठी असं खोबरं जर भाजून घेतलं तर ते आणखीनच खमंग होतं. त्यासाठी अशा पद्धतीने खोबरं थोडंसं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय गुलाबी गुलाबी असं या खोबऱ्याला रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून नंतर ते आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी तेल घालूयात. तर तेल साधारण तीन ते चार चमचे घातलेलं आहे, कारण आपण झणझणीत असे बटाट्याचे रावसाहेब करतोय त्यामुळे इथे तेलाचा वापर थोडासा जास्त होतोय. तर यामध्ये आपण सुरुवातीला हे खडे मसाले आणि जिरं घालूयात. आता लगेचच आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग थोडासा परतला की यामध्ये लगेचच आपल्याला हा कांदा घालायचा आहे. कांद्याला छानसा गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच या बटाट्याच्या भाजीला खूप छान अशी खमंग चव येते, त्यासाठी कांदा चांगला भाजून घेणं खूप गरजेचं आहे. इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कांद्याची पेस्ट करून घातली तरीही चालेल. कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालूयात. त्याचबरोबर धने आणि जिरेची पूड घालूयात. ही थोडीशी परतून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊ. लसूण कोथिंबीरीची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालूयात, चवीनुसार मीठ. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. काळे तिखट किंवा जर तुम्ही यामध्ये मसाला वापरणार असाल तर यामध्ये लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे परत एकदा एक दोन मिनिटे छान परतून घेऊयात. मसाले चांगले दोन मिनिटे परतून घेतलेले आहे. याला छानसं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये आपल्याला या बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. बटाटा जेव्हा आपण चिरून घेतो त्यावेळेस ते पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे ते लाल पडत नाही, कारण बटाट्यामध्ये खूप जास्त स्टार्च असतो त्यामुळे ते लाल पडतं. त्यासाठी पाण्यामध्ये घालून ठेवायचं आणि नंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे सगळं बटाटा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालण्यासाठी गरम पाणी लागणार आहे. तर इकडच्या गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण या बटाट्याला एक वाफ काढून घेऊयात.
दोन मिनिटे झालेली आहेत. या बटाट्याच्या फोडींना छान वाफ बसलेली आहे. आता यामध्ये आपण हे भाजून घेतलेलं आणि मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं खोबरं यामध्ये घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इकडे आपलं गॅसवरती पाणी सुद्धा गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण गरम पाणी घालूयात. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव वाढते आणि जेव्हा आपण बटाटा वांग करतो त्यावेळेस जी कुकिंगची प्रोसेस चालू असते आणि त्यामध्ये आपण थंड पाणी घालतो त्यावेळेस ते तो पदार्थ किंवा ते बटाटा किंवा वांग ते दांडरतं, म्हणजेच ते वातड होण्याची शक्यता असते. म्हणून यामध्ये शक्यतो बटाट्याच्या वांग्याच्या भाजीला गरम पाण्याचा वापर करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी आपण भाजी करतोय ती कटाची झणझणीत भाजी आहे, त्यामुळे यामध्ये गरम पाण्याचा वापर केला की भाजीची चव वाढते आणि कट सुद्धा या भाजीला खूप मस्त येतो. तर इथे मी खूप पातळ भाजी करणार नाही, असे बटाट्याचे रावसाहेब असे सरभरीत असतात, त्यामुळे यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे बटाटा चांगलं शिजवून घेऊयात. जोपर्यंत बटाटा मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण मस्त अशी ज्वारीची भाकरी करून घेऊया. तर इथे मी हे ज्वारीचं पीठ घेतले, पीठ चाळून घेतलेलं आहे आणि इथे मी तुम्हाला ही भाकरी करताना खूप साऱ्या टिप्स देणार आहे. भाकरी कशी करायची, ती केव्हा टाकायची किंवा तिला पाणी कधी लावायचं, व्यवस्थित ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी साधारण एक भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. पहिली टिप म्हणजे भाकरी करताना खूप जा जास्त पीठ मळून ठेवायचं नाही, कारण ज्वारी ही ग्लुटन फ्री असते, तिला अजिबात चिकटपणा नसतो, त्यामुळे त्या पिठाची नंतर भाकरी येत नाही किंवा ती मोडते. तर त्यासाठी एका भाकरीचं पीठ घ्यायचं आणि हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना एकदम पाणी घालायचं नाही, हाताने असं व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना सुरुवातीला घट्ट मळून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत नंतर हे छान असं मळून घ्यायचं आहे. आणि भाकरी करताना आपण जेव्हा ही परात घेतो त्याच्या खाली असं एक कापड घालायचं, म्हणजे ही परात घसरत नाही. कारण आपण किचन कट्ट्यावरती किंवा खाली बसून जरी भाकरी केली तर ती परात अशी घसरून जाते, त्यासाठी खाली एक कापड घालायचं म्हणजे भाकरी व्यवस्थित थापता येते. पीठ मळून झाले, पीठ कसं मळून घ्यायचं हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, तर अशा पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण हे छान असं चुरून घेऊया.
जेवढं छान चुरून घ्याल तेवढी भाकरी आपली छान होते, गोल गरगरीत होते आणि अजिबात तिला बाजूनी कडेने चीर जात नाही. त्यामुळे असं चुरून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण याचा एक गोळा करूयात. जेवढी तुम्हाला करायची आहे तेवढं घ्यायचं. असा छानसा गोळा करायचा, खाली थोडंसं पीठ घालायचं, याच्यावरती हा गोळा ठेवायचा आणि हाताने व्यवस्थित थापून घ्यायची. सुरुवातीला एक हात असा उभा ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने थापून घ्यायची. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि परत ही थापायला सुरुवात करायची. जोपर्यंत ही मीडियम साईजची होत नाही तोपर्यंत एका हाताने थापून घ्यायची आणि नंतर आपल्याला अशी दोन्ही हाताने थापून घ्यायची आहे. तुम्हाला दोन्ही हाताने येत नसेल तर अशी व्यवस्थित एका हाताने तुम्ही थापून घेतली तरीही चालेल. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. छान अशी गोल गरगरीत झाली आणि बाजूने तुम्ही पाहू शकता अजिबात चीर गेलेली नाही. आणि किती पातळ ही भाकरी करायची तेही तुम्हाला मी सांगते. तर खूप जास्त पातळ, जेवढी पातळ कराल तेवढी छान अशी भाकरी आपली होते. खूप जाड भाकरी केली तर ती नंतर व्यवस्थित खाताना लागत नाही किंवा ती मऊ पडते. त्यासाठी अशा पद्धतीने छान अशी पातळ भाकरी थापून घ्यायची आहे. आता ही भाकरी थापून झाली, आता आपण ही भाजून घेऊयात. तर भाकरी हातावरती कशी घ्यायची ते मी तुम्हाला दाखवते. एका बाजूने असं सुरुवातीला उचलून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय मी चार बोटे भाकरीच्या खाली घातलेली आहे आणि हा जो हात आहे तो असा घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या हाताने अशी करून घ्यायची. आणि आता ही भाकरी आपण अशी तव्यावरती सोडूयात. सुरुवातीला तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला त्याच्यावरती भाकरी टाकायची आहे. तर भाकरी टाकल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि त्याला छान असं वरून पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, चहू बाजूने ते सोडायचं आणि नंतर हे असं व्यवस्थित फिरवून चहू बाजूने या भाकरीला पाणी लावून घ्यायचं. तुम्हाला जर चटका बसत असेल तर एखादं कापड घेऊन ते कापड पाण्यामध्ये ओलं करून तुम्ही भाकरीला पाणी लावून घेऊ शकता. कारण नवीन मुली जेव्हा शिकत असतात त्यावेळेस त्या घाबरतात की चटका बसतो की काय, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही कापडाने पाणी लावून घेतलं तरीही चालेल. आणि आता इथे मी एक तुम्हाला टिप देईन की भाकरी जेव्हा आपण पाणी लावतो त्यावेळेस थोडीशी सुकली की लगेचच ती दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे. भाकरी पलटताना सुरुवातीला एका बाजूने असं उलटण्याने सर्व बाजूने असं फिरवून घ्यायचं आणि नंतर ती पलटून घ्यायची. कारण एकाच बाजूने तुम्ही उलताना घालून पलटली तर भाकरी मोडण्याची शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीने चहू बाजूनी भाकरी अगोदर उलटण्याने मोकळी करून घ्यायची आणि नंतर ती पलटून घ्यायची, म्हणजे ती अजिबात मोडत नाही. तर अशा पद्धतीने आपण छानशी ही भाकरी भाजून घेऊयात.
भाकरी आपली तयार झालेली आहे आणि इकडे आपले बटाट्याचे रावसाहेब सुद्धा तयार झालेले आहेत. मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी भाजी आपली चमचमीत तयार झालेली आहे. बटाटे खूप छान असे मौसूद शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी, बाजूला कांदा, लिंबू आणि झणझणीत बटाट्याचे रावसाहेब. खूप छान अशी तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. जुनी रेसिपी आहे, कारण आजपर्यंत मला वाटतं यूट्यूबवरती एखादा दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. जास्त करून ही रेसिपी कुणी अपलोड केलेली नाही. जुनी रेसिपी आहे तरीसुद्धा काही जणांना माहिती नाही, काही जणांना माहिती असेलही, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये खाद्य संस्कृतीमध्ये याची नोंद आहे बटाट्याचे रावसाहेब. तुम्ही तुम्हाला पाहायला मिळेल तर खूप छान. पण हे रावसाहेब नाव का आहे किंवा ही भाजी का या रावसाहेब नावाने केली जाते हे मला माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्की सांगा. तुम्ही पाहू शकताय किती मस्त अशी गावरान पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत ही बटाट्याचे रावसाहेब तयार झालेले आहेत. बाजूला कांदा आणि लिंबू मस्त असा बेत आहे आणि गरमागरम ज्वारीची भाकरी फक्कड असा बेत आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. या भाजीमध्ये काही जण चिंच सुद्धा घालतात. तुम्हाला जर चिंचेचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. थोडीशी आंबटसर चव लागते, पण आमच्या इकडे हे भरपूर लिंबू पिळलं जातं, त्यामुळे यामध्ये चिंचेचा वापर केला जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माहिती असेल की बटाट्याचे रावसाहेब हे नाव का पडलंय ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.